मनोज जरांगेंना लावण्यात आलं सलाईन, जरांगे यांच्यावर उपचार सुरू. अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटलांवर अखेर उपचार सुरू करण्यात आले आहेत. जरांगे यांना सलाईन लावण्यात आलं आहे. रात्री आमदार सुरेश धस यांनी जरांगे यांची भेट घेऊन सलाईन लावा, उपचार घ्या अशी विनंती केली होती. उपचार घेतल्यास आपल्याला चर्चा करता येईल असं धस जरांगेंना म्हणाले होते. त्यानंतर आज जरांगे यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. उपस्थित मराठा आंदोलकांनी जरांगे यांना उपचार घेण्यास भाग पाडले, त्यामुळे जरांगे यांच्यावर उपचार सुरू झाले आहेत. दरम्यान आज जरांगे काय भूमिका घेतात याच्याकडे त्यांचं सर्वांचंच लक्ष लागून आहे.